श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे बरं का, सगळ्या माझ्या बहिणीसनी ती श्री स्वामी समर्थ बरं का. तर कसं आहे माहिती आहे का, ताईचा आणि माझा तर लय विश्वास आहे. जायचं पण होतं, आता किती दिवस झालं जायचंच ठरलं, या वेळ आल्याशिवाय पण होत नाही. होत आहे आज जायचं आणि तो हां अडचणी आता ती तर माहीतच आहे ते तुम्हाला अडचणी.
हम्म वेळ आल्यावर जायचं, जरा टायमिंग आहे थोडं, अडचणी येत्या काहीतरी.
मार्गशीर्ष महिन्यातला आज शेवटचा गुरुवार आहे ताय, मग काय आहे का नाही आज?
हम्म गेल्या सो गेल्या गुरुवारी केलता, आता ह्या गुरुवारी नाही काय.
नाही का? तर कसं असतं, कोण डाळ घालून पुरण पुरणा स्वयंपाक ते असतो बरं का.
सगळं काय करायचं आहे, पण काय झालंय जरा थोडा उसा घोटाळा आहे, त्यामुळं काय नाही. होय.
हाय घोटाळा तर हाय बरं का, चालू आहे आमच्याकडनं प्रयत्न पण चालू आहे. तर थोडंफार इकडं तिकडं राहतंच. आता काल आलतो बरं का आम्ही, पण ताई लेट आलती, कारण काल स्वयंपाक करत होत्या ताई, त्यामुळं मी पुढं आलती.
बोर
परत न येऊन बोरं होय बारीक बोरं लय भारी लागते ताई, आंबाट बोरं बघितलं का ताई तर गेले. मला पण लय आवडते बरं का आंबाट बोरं. आता ताई गेले तर म्हणले आपण तर कशाला थांबायचं आहे, चला बघूया. हा इकडं आहे त्या, इकडं येते ते का हाताला? तर हाय ते बघा कसले मस्तपैकी अशी बोर आहे ते. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, गावाकडेच बघाय भेटतं हे बाई.
हम्म आंबाट आहे ती अगं.
आंबटच असते ती वया, बारकी बोर आहे ती, देशी बोर आहे ती बाई बारीक.
मम्मी मला पण दे की, मला पण दे की.
मोठी तर बोर असते ती, पण तुला पण देऊ दे.
आता गवताच राहून दे, गुंजळ भरून बोरच तुडते काय या
हा <laughs> ताईचं कसं चालाय बैला दोघींचं ताई ताईचं चालाय, एक बारकी आहे, एक मोठी आहे.
धर हात.
कशाला आलोय आणि काय करायला लागलोय?
नुसतं तसं धर, मी देते कना कना कना. आता खायला
तर हे बघा असं आहे बघा, गावाकडं असंच बघाय भेटतं.
वा वा.
आता कसं माहित आहे, बोरा सीझन चालू आहे, त्यामुळं आंबट बोर.
अगं म्हणजे
हा बोरा सीझन चालू आहे, आंबट
कसं आहे, हे आंबट पण लागते आणि गोड पण लागते, त्यामुळे ह्याला चव लय असते.
चव असते आहे ना,
ही एकात पण भेटत नाही, ही फक्त असं रानाने माळाने
भेटतं या.
भेटते खायला. बोर भेटते ती बरं का खायला, पण अशी बोर बारकी
पण ह्या बोरांची चवच वेगळी आहे हो.
ही अशी बोर भेटत नाही. ताई खाली पडते अगं, मी एक एक देते हो, इकडं पडते ती या.
अगं हातात घे, गोंधळीत घे,
कशी माझ्या सगुनीला करू समजी बोर खाली जेवढी तुडून दिली
तिनं वाटा केलाय त्यामुळे तसं. आणि बघा की करामती तर कशा करतोय, तर हातात बघा की काय घातलंय, फॉर्म घातले तर या <laughs> काय करल काय सांगता येत नाही.
पेरूच.
तर आज वेण्या फिन्या घातले त्या मस्तपैकी.
आतुर गेली
आज जायला लय कष्ट लागलं या.
आज कष्ट म्हणजे काय साधं लागलंय का, काल बिन वेण्याची होती, आज वेण्या घालू नाही तर कसं वाटतंय ते वेण्या बघा बरं. हा होय ताई,
आता
हम्म
वेण्या ती घातली ताई छान वाटते ना.
तुझीच आटोळी आणि मला म्हणते अगं ए आटोळी, मी काय टाकली हवी आटोळी.
बघा आठवड्या ते त्यांचं त्यांचं चालू आहे. बरं आपण कशाला आलतो, गावात राहिलं बाजूलाच.
अगं राहून दे, मरू दे ती गावात आणि रोजच आहे गावात.
रोजच हाय अव खरंच आम्ही पण वैतागलोय व, रोज रोज तीच तीच आहे. मग आज काय तर बदल म्हणून, पण बदल कसा वाटेलाच बोरीचं झाड का बघा हे असं वाटणं इकडं बोर सापडली की चालू आहे माया लेकीन.
हा मोरी ह्यानी खाऊ देत नाही तर ग, गुरु बांधायला जरी मी आली तरी मला खाऊ देत नाही तर
मग आंबट ते आहे त्यामुळं अजून खोकला लागला.
चोक चाल म्हणते तर.
एक तर गारव्याच दिवस आहे तर त्यांचं पण काय चुकतंय व,
पण ही परत खायला मिळत नाही.
परत खाय मिळत नाही. सीझन तू सीझनला जास्त ही
वाटतच भलायचा मम्मी, वाटत भलाय.
वाटा भरायचा, वाटा भरायला एवढी बोर नाही ती गे, एवढी झाडाला तर बोर पाहिजे ती ग ताई.
वाटाच भरायचा, एवढी एवढी बोर आहे ती वाटा भरायचा आहे. झाडाला बोर नाही ती बरं का,
ती ठीक आहे ती.
हम्म?
पण भारी आहे ती बरं का, हाय ती तीच.
अगं
हे कायच नाही मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही लहान होतो शाळेला ताईनं तर असल्यासाठी मार खाल्लाय त्यांच्या मम्मीचा, होय ना.
म्या मार खाल्लाय
अजून सांगते ते ताई
ऐका,
मम्मी आतुली गेली.
हे जर लय बारकं पण हे याड बोरीच
याड असतच व, ती नको म्हणलं तरी याड कुठनं येतं काय माहित. ती दप्तर पाठीवर तशीच आणि ती काढायची बोर घ्यायची उचलायची.
मम्मी मम्मी टाक वाटत.
हम्म वटीच टाका तिच्या,
पण वटीत टाकते ताय, मला खायला दे. हो
नाहीतर मम्मी काढ. आणि कसं माहित आहे का, आमची हाईट कमी आहे, हाय उंची एवढी एवढी, ताई कशा उंच आहे त्या, त्यामुळं ताई एक एक काढायला चालू आहे ताईचं.
अगं जे फळ चांगलं आहे तीच तोडायचं, सगळे उगं तोडून का करायला, परत आलो तर आपल्यालाच होतंय का नाही खायला.
बघा कसा विचार भारी आहे बरं का ताईचा.
मम्मी आतुली दिली.
ताई म्हणते त्या कत गाठुडीच गेली बघा तिने, काय होत नाही.
काय होत नाही, निघते बाहेर, निघते बाहेर, काय होत नाही.
कसं आहे बाबा, असली असली बोर असल्या कलरची चालू आहे ती.
आता पोटात झाड येतंय उगवून,
आता मम्मी लागली भ्या घालायला, तर बघा एवढी साठली ती बोर आहे का, दिसते ती का कुठं दिसना की बोर हिची.
काय सुद्धा होत नाही पप्या.
मम्मी.
हम्म नाही काय होत. तर चला झाली असतेली तिकडं म्हणतेली गेले त्या बाया गावताला आणि गवत तर राहिलं कुणीकडच.
हम्म, तू निम खा.
आणि कसंच होय तर पूजेला ही बोरं ठेवली तर काय होते ती, पाच बोर आहे ना, घ्या मग हीच आपली.
अगं त्याला काय होते ती पाच बोर माहिती का?
हं. तर चला गवत काढायचं आहे अजून, गवत तर इथं तिथं नाही.
गावात तर नाही, नुसतं हिंडून हिंडून वैताग येतोय.
ऊन पण मुलकाच पडले आता, कुठं दिसायचं ऊन.
मी येणार नव्हती पण ती करड थांबत नाही, ती लय कडाकडा करते ती. म्हणून म्हणलं चला
अव कडा कडा करते ती करड, पण त्यांचं पण आपल्याला बघितलं पाहिजे की वा. हं काय नाही हो, सगळी काय झालं या तर नाशक फवारते ती पाक गवताशी नाहीशी झाली ती या.
कुठं बघती काय सुद्धा नाही. चल
कुठं तर झाड पाला ती
महिना झालं ह्यातनं नेतोय गावात महिना कुठवर पिकावत्या गावताना.
महिना झाला या. <laughs>
हा?
आता जायचं कुठल्या साईडला पण दोन साईडला आहे, इकडं आणि इकडं. कुठं
त्या टपक्यात जाऊन मधली
मधल्या टपक्यात जाऊ म्हणते ते ताई. ए ये ते राहिले मागं जाऊ, त्याची बोरं वागवाय चालू आहे ते.
येतंय.
ते फा म्हणतीन ताई
काय ती बोरण काय ती काय काम.
काय नाही, काय ते डोंगर काय ते झाडी त्याच्यावर झालं आपलं काय ते काय बोर.
हम्म.
गुरं पण लागली ती ताई वरडाय तुम्हाला बघून.
हम्म.
तर गुरं पण जाताना पाणी पाजावं लागणार आहे ते. माणूस म्हणतोय घरात बायकासनी काय काम असतंय, तरी बसून बसून बघा किती काम आहे ती. सकाळ सकाळ ह्यांनी तर वैतागून गेली आता या.
काम काम कशी नसते ती, अंग भरून काम आहे
अंग भरून काम आहे, एक करूस तर एक आहे, एक करूस तर एक आहे.
करणारच पाहिजे.
करणार पाहिजे. उपास आहे अजून, शाबू खिचडी तसलं तर काय सुद्धा नाही. हा
हम्म. एक नाम केशव
एक नाम केशव, पण हे आता केशव हाय कसं जायचं आता
पुरी पुरी.
तू.
आता काय करू, कडकडच कापून काढू.
हम्म हे
हम्म. खाते ती नसल्यावर समजा खाते ती.
अहो ताई
याल तर कुठं आणायचं रोज.
रोज कुठनं आणायचं माना, पण हे असं कडच घ्यावं लागतंय काय
हम्म. आतल्या बगलन घ्यायचं.
इकडच्या पडत्या. तर आमच्या संघ ह्या ही दोन पण आहे ते. खरंच बरं का, कुत्रा म्हणजे साधी गोष्ट नाही, घराची राखण पण करतो या, आपल्या सोबत पण कुठं पण जाऊ द्या. टोम्या तर सारखाच हे ताईच्या संग होत आहे. आता जुनी आठवण सांगा, आता माझ्या ध्यानात आली तोपर्यंत. तुम्ही असंच गवताला यायचा तेव्हा माझं लग्न सुद्धा नव्हतं. टोम्या ह्यांच्या संग असायचा आत रात ऊसामध्ये.
ज्या सरीत मी गवात काढते माझ्या संग कोण नसायचं, ह्यानी कामाला जायचं, लेकरं शाळेला. ज्या सरीत मी बसल त्या सरीत टोम्या पुढं बसायचा. मी जिथे जिथं म्हणजे जसं जशी पुढं जाईल तस तसं त्या गवतातच पुढं जाऊन बसायचा.
किती आधार आहे बघा.
त्यामुळं माझा जीव त्या टोम्यावर माझ्या लय आहे. एक माझा ती घरातला सदस्य असल्याने आहे.
आता त्याला नुसतं टोम्या म्हणून हाक मारली तर ती जवळ येते बघा. टोम्या या,
ई टोम्या,
तुम्हाला तुमचा आवाज ओळखतोय, उभाच राहिलं बघा तेव्हा ताईनं हाक मारल्यावर.
टोम्या, ऐ!